सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा तर हा मी का नळ व्यवस्थित मस्त चमकवला होता आणि त्याचं रहस्य मी तुम्हाला उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्कीच सांगणार आहे. आता पहिल्यांदा तर रियूला पाणीपुरी खायची, दोन दिवसापासून पाणीपुरी पाणीपुरी चाललं होतं, म्हणून म्हटलं चला आज घरीच पाणीपुरी बनवूयात. तर मस्त बटाटे शिजत घातले, हे गोड पाणी तयार करून घेतलं, तिखट पाणीही केलं, पाणीपुरी मस्त एन्जॉय केली. आणि आता वेळ झाली होती ती रियू इशूच्या डान्स क्लासची. इशूला डान्स क्लासला सोडलं आणि नंतर रियांची ॲक्टिव्हिटी जी की होती, पानं जमा करायचे होते, ते कलर करायचे होते आणि त्याचा कलर कोणता, फेंट ग्रीन आहे की डार्क ग्रीन आहे, पिंक आहे की पॅरेट ग्रीन, काय जे काही कलर असतील ते बिग स्मॉल हे सगळे डिफरन्स त्याला समजावून सांगायचे होते आणि कोणत्या झाडाचं कोणतं पान आहे हेही त्याला आयडेंटिफाय करायला यायला पाहिजे होतं. इतकं काही मला ह्या ॲक्टिव्हिटीमधून रियूला शिकवायचं होतं आणि ते त्याच्याकडून करून घेऊन त्याचा व्हिडिओ सेंड करायचा होता मॅमला खरं तर. तर रियूनी मस्त एन्जॉय केलं आणि त्याने स्वतः कलर करून हे पानांचे जे काय आहे ना ते सर्व ॲक्टिव्हिटी केली. इतका नंतर ना पसारा झाला होता की तो पसारा क्लीन करायला मला भरपूर वेळ लागला, पण रियांच्या आनंदापुढं मला हे काहीच वाटत नव्हतं. मी मस्त हे नंतर ना क्लीन वगैरे करून घेतलं. आता वेळ होती मला ईशानचा थोडासा स्टडी घ्यायचा, त्याचं रिडिंग घ्यायचं होतं मला आणि माझंही थोडं काम चाललं होतं. ह्या शेंगा थोड्या फोडून घ्यायच्या होत्या, तर त्या फोड फोडत मी ईशानचा थोडा स्टडी घेतला आणि त्यानंतर ना आम्ही शॉपला गेलो. शॉप शॉपवरून घर घरी येताना ईशान हे काय घेऊन आलाय हे तुम्हाला उद्याच्या व्लॉगमध्ये तर नक्की समजणार आहे. घरी आल्यानंतर ना स्वयंपाक केला, जेवण वगैरे झालं आणि त्यानंतर ना ईशानची जी ॲक्टिव्हिटी त्याचं प्रिपरेशन तयार करा करायला घेतलं, जे की ईशानच्या ॲक्टिव्हिटीसाठी लागणार होतं. हे काय असणार आहे तुम्हाला नक्कीच उद्याच्या व्लॉगमध्ये समजेल. तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. चलो बाय, टेक केअर.